आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बी एस सी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बी एस सी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार, सुदैवाने बचावले. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर शनिवारी पेनसिल्व्हेनिया येथे एका प्रचार कार्यक्रमात बोलत असताना एका अज्ञात हल्लेखोराने गोळ्या झाडल्या. या संदर्भात ट्रम्प यांनी सोशल मीडियावर माहिती दिली. माझ्या उजव्या कानाच्या वरच्या भागाला मला गोळी चाटून गेली असल्याचे त्यांनी सांगितले. खूप रक्तस्राव झाला आहे असंही ते पुढे म्हणाले. हल्लेखोरांनी गोळीबार केल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांच्या कानाला चाटून गोळी गेली, त्यामुळे ते पटकन खाली कोसळले. जमावामध्ये निर्माण झालेल्या दहशतीदरम्यान गुप्तहेर खात्याने लगेच डोनाल्ड ट्रम्प यांना सुरक्षित स्थळी हलवले. त्यांच्या चेहऱ्याच्या उजव्या बाजूला रक्ताचे डाग दिसत होते. ते उभे राहून हात उंचावत असल्याचा गर्दीतून आवाज आला. त्यानंतर काही वेळातून ते तिथे निघून गेले. सिक्रेट सर्व्हिस आणि ट्रम्पच्या कार्यालयाने ते सुरक्षित असल्याचे जाहीर केले आहे.
सरकारकडून डेंग्यूसाठी मोफत तपासणी आणि उपचार. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये डेंग्यू तापाचे प्रमाण वाढत आहे. या पार्श्वभूमीवर आरोग्य खात्याच्या व्याप्तीतील सर्व आरोग्य केंद्रांमध्ये डेंग्यू तापाची मोफत तपासणी आणि उपचार केले जातील, अशी माहिती राज्य सरकारने जारी केली आहे. या संदर्भात एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे. राज्य आणि जिल्हा पातळीवर डेंग्यू वॉर रूम स्थापन करणे, जिल्हास्तरीय टास्क फोर्स तयार करणे, हॉटस्पॉट्स ओळखणे, फीवर क्लिनिक सुरू करण्याबाबत आरोग्य जिल्हा प्रशासनाने सूचना केल्या आहेत. त्यानुसार आता लवकरच ही उपचार पद्धती अंमलात येणार आहे, असे सरकारने जाहीर केले आहे.
झेंडा चौक मार्केट परिसरात साचले पाण्याचे तळे. शहराच्या मध्यवर्ती भागातील बाजारपेठ असणाऱ्या झेंडा चौक मार्केट येथे पावसाचे पाणी साचून तळी निर्माण झाल्याचे दृश्य दिसून आले. या संदर्भात महानगरपालिकेने येथील स्वच्छतेची मोहीम पुन्हा एकदा हाती घेण्याची गरज व्यक्त होत आहे. झेंडा चौक मार्केट परिसरात सततच्या पावसाने पाण्यामुळे डबकी निर्माण झाली आहेत. यापूर्वी येथील समस्येबाबत नगरसेवक जयतीर्थ सौंदत्ती यांनी स्वच्छता मोहीम राबविली होती. मात्र सततच्या पावसानंतर पुन्हा एकदा येथे पाण्याची तळी निर्माण झाल्याने भाजी विक्रेते आणि व्यापाऱ्यांना समस्यांना सामोरे जावे लागत आहे. मध्यवर्ती मार्केट व्यापारी बंधू संघटनेचे अध्यक्ष विकास कलघटगी यांनी नगरसेवक जयतीर्थ सौंदत्ती व मनपा आयुक्त अशोक दुडगुंटी यांना याबाबत कळविले आहे. काकती येथील मराठी शाळेत युवा समितीतर्फे शैक्षणिक साहित्य वितरण. सरकारी आदर्श मराठी प्राथमिक शाळा काकती येथे महाराष्ट्र एकीकरण युवा समितीतर्फे इयत्ता पहिलीच्या सर्व विद्यार्थ्यांना शालोपयोगी शैक्षणिक साहित्य वितरण करण्यात आले. मुख्याध्यापक किरण करंबळकर यांनी प्रास्ताविक केले. समाजसेवक गणपत सुरेकर यांनी युवा समितीच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे विनायक केसरकर, शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष अनिल गवी, शिक्षक वर्ग व कर्मचारी वर्ग तसेच विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याणी घोडके यांनी केले, तर आभार प्रदर्शन एस जी कित्तूर यांनी केले. मराठी भाषिक वकील संघटनेतर्फे गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार. मराठी भाषिक वकील संघटना बेळगाव यांच्या वतीने वकिलांच्या गुणवंत मुलीचा सत्कार समारंभ नुकताच पार पडला. एस एस एल सी परीक्षेतील सुयशाबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला. चव्हाट गल्ली येथील जालगार मारुती मंगल कार्यालयामध्ये या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून एस एस एल सी परीक्षेत नव्याण्णव टक्के गुण मिळवून बेळगाव जिल्ह्यात प्रथम आलेली तनिष्का शंकर नावगेकर आणि अठ्ठ्याण्णव पूर्णांक पाच टक्के गुण मिळवणारी कुमारी ऐश्वर्या सतीश बांदिवडेकर या दोघींचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
गांधीनगर येथील भांडी गोदामात तीस लाखाची चोरी. गांधीनगर येथील एका भांडी दुकानाच्या गोदामातील तीस लाख रुपये किमतीची तांब्या पितळेची भांडी चोरट्यांनी लंपास केल्याची घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली आहे. राष्ट्रीय महामार्गाजवळील गांधीनगर येथील अभि मेटल स्टोअर्स या दुकानामध्ये हा चोरीचा प्रकार घडला आहे.
शुक्रवारी रात्री उशिरा भांड्याच्या या दुकानाचे गोदाम फोडून चोरट्यांनी तांबे, पितळ, ॲल्युमिनियम आणि स्टील अशी एकूण तब्बल तीस लाख रुपये किमतीची भांडी चोरून नेली असल्याची शक्यता आहे. याबाबत पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली असून तपास सुरू करण्यात आला आहे.